आहे. आपण ही दृश्य बघतोय.
आणि इतक्या गंभीर FIR असताना walmik karad यांना शासकीय बॉडीगार्ड हा कसा दिला गेला? मला गृहमंत्र्यांनी, पोलिसांनी आज तगायत कारवाई या सगळ्या प्रकरणात का केली नाही याचं उत्तर पाहिजे.
मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad याचा थेट संबंध असल्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांची कोंडी तर झालीच आहे, पण आता walmik karad याला शासकीय बॉडीगार्ड पुरवल्यामुळे गृहमंत्री या नात्यानं devendra fadnavis देखील अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी मल्हार. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. santosh deshmukh हत्या प्रकरणात मुख्य संशयित आरोपी म्हणून walmik karad हा पोलिसांच्या ताब्यात आहे. 14 दिवसांची त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर काल त्याला मोक्का अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आणि आता त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. मोक्का दाखल केल्यामुळे walmik karad याच्या अडचणी तर वाढल्याच आहेत, परंतु आता धनंजय मुंडे आणि devendra fadnavis ही अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. खरं तर मे महिन्यातच walmik karadवर एक गंभीर FIR दाखल करण्यात आली होती. त्यावेळी जर पोलिसांनी कारवाई केली असती तर santosh deshmukh प्रकरण हे घडलंच नसतं. ते राहू द्या, 302, 307 आणि मोक्का अशा गंभीर गुन्ह्यात अडकलेला असलेल्या walmik karadला शासकीय बॉडीगार्ड हा पुरवला गेल्याची माहिती उघडकीस आली आहे. मग हा शासकीय बॉडीगार्ड पुरवला गेलाच कसा? गृहमंत्र्यांनी याला अप्रुव्हल दिलंच कसं? याचा जाब गृहमंत्र्यांनी द्यायला हवा. खरं तर ज्याला धमकी येते किंवा ज्याची हत्या होण्याची भीती असते अशा माणसाला बॉडीगार्ड पुरवला जातो, शासकीय बॉडीगार्ड देण्यात येतो. परंतु अशा अट्टल गुन्हेगाराला शासकीय बॉडीगार्ड हा गृह मंत्रालयाकडून देण्यात आलाच कसा, याचा जाब गृहमंत्र्यांना द्यावाच लागेल असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. तसंच त्यांनी walmik karadचा एक फोटो ट्विट केलाय. हा फोटो काल walmik karad जेव्हा तुरुंगातून बाहेर येत होता त्यावेळीचा हा फोटो आहे. walmik karad इतक्या गंभीर गुन्ह्यात अडकलेला आहे तरी देखील त्याच्या हातावर पोलिसांनी बेड्या लावल्या नव्हत्या. त्यामुळे त्यांनी पोलिसांनाच आता गंभीर सवाल केलाय की मोक्का सारख्या आरोपात अटकेत असलेल्या walmik karadवर साधा बेड्या लावण्याची हिंमत पोलिसांना होत नाही, ही वाल्मिकची दहशत आहे की धनंजय मुंडे याचा दबाव, असा सवाल आता त्यांनी पोलिसांना खरं तर उपस्थित केलाय.
ना walmik karad यांना शासकीय बॉडीगार्ड हा कसा दिला गेला, कोणी दिला, कोणाच्या सांगण्यावरनं दिला आणि गृह मंत्रालयाने हा अप्रूव्ह कसा केला? ज्यांना फक्त धमकी किंवा कोणाला जीवे मारण्याची कोणी जर धमकी आली असेल अशांना पुरवणं ठीक आहे, पण अशा गुन्हेगाराला तुम्ही आता शासकीय बॉडीगार्ड देणार हे अतिशय गंभीर आहे.
त्यामुळे सर्व प्रकरणामुळे मंत्री धनंजय मुंडे असतील, गृहमंत्री devendra fadnavis असतील, यांच्या देखील कुठेतरी अडचणी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे.